Bharat Ratna doctor A P J Abdul Kalam अमृत आहार योजनेबद्दल आपण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. तुम्ही जर या चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, असेच नवनवे व्हिडिओचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. बघा, या ठिकाणी हा जी आर आहेत अनुसूचित क्षेत्र व अतिरिक्त आदिवासी उपाय यो योजना क्षेत्रातील सात महिने ते सहा वर्ष वयोगटाच्या सर्व बालकांना अंडी, केळी, ऋतुमानानुसार फळे इत्यादी अतिरिक्त आहार पुरवण्यासाठी Bharat Ratna doctor A P J Abdul Kalam अमृत योजना राबवण्यात आली आहे. आता आपल्याला कोणत्या वेळेस आणि काय काय आहार पुरवले जाते अमृत आहार योजनेनुसार ते आपल्याला सविस्तर बघायचं आहे. व्हिडिओला स्किप करू नका, पूर्ण जी आर बघा. या जी आरमध्ये आपल्याला प्रस्तावना बघायचं आहे, प्रस्तावनानंतर आपण शासन निर्णय काय घेण्यात आले तेही सविस्तर बघायचं आहे. चला तर आपण व्हिडिओ स्टार्ट करू. बघा, प्रस्तावना देण्यात आले. अनुसूचित क्षेत्र व अतिरिक्त आदिवासी उपाययोजना क्षेत्रातील गरोदर स्त्रियांना शेवटच्या ती तिमाहीमध्ये व स्तनदा माता मातेस बाळ बाळंतपणानंतर पहिल्या तीन माहामध्ये एक वेळी चौरस चौरस आहार देण्यासाठी Bharat Ratna doctor A P J Abdul Kalam अमृत आहार योजना संदर्भाधीन दिनांक अठरा नोव्हेंबर दोन हजार पंधराच्या शासन निर्णयान्वये दिनांक एक डिसेंबर दोन हजार पंधरापासून सुरू करण्यात आली आहे. सदर योजनेच्या कार्यक्षेत्रामध्ये संदर्भाकित दिनांक तीस नोव्हेंबर दोन हजार पंधराच्या शासन निर्णयान्वये सुधारणा करून ही योजना अनुसूचित क्षेत्र व अतिरिक्त आदिवासी उपाययोजना क्षेत्रातील सोळा जिल्ह्यातील सहा हजार नऊशे बासष्ट गावातील अंगणवाड्यामध्ये राबवण्यात येत आहे. Bharat Ratna doctor A P J Abdul Kalam अमृत आहार योजनेची व्याप्ती वाढ वाढवून स्त्री गरोदर असल्याचे निश्चित झाल्यापासून बाळबन बाळ बाळपण प पर्यंत तसेच स्तनदा मातांना पहिले सहा महिने एक वेळ आहार देण्याचे निर्णय संदर्भाधीन दिनांक दोन ऑगस्ट दोन हजार सोळा रोजीच्या शासन निर्णयान्वये घेण्यात आलेला आहे. दुसरा मुद्दा आहे, आदिवासी क्षेत्रातील बालकांमध्ये अपुऱ्या आहारामुळे पर्याप्त अंशांक कॅलरीज व प्रथिनाची कमतरता असल्याने बालकांच्या वाढीवर विपरीत परिणाम होत असल्याचे दिसून येत येते. राष्ट्रीय कुटुंब आरोग्य सर्वेक्षणाचा सन दोन हजार पन पाच सहामध्ये झालेल्या सर्वेक्षणानुसार रक्तक्षय, वाढ खुंटलेली मुले याचे प्रमाण अधिक होते. ते आता सन दोन हजार पंधरा सोळामध्ये झालेल्या सर्वेक्षणामध्ये कमी झाले असल्याने असल्याचे दिसून येते. तर उंचीच्या प्रमाणात कमी वजन असलेले बालके कमी वजन असलेले बालके याचप्रमाणे कमी झालेले नाही. त्या अनुषंगाने कमी वजनाचे बालके, वाढ खुंटलेली मुले, उंचीच्या प्रमाणात कमी वजन असलेले बालके इत्यादी समस्या सोडवण्यासाठी उपाययोजना करणे आवश्यकता झाले आहे. व्हिडिओला स्किप करू नका, पूर्ण जी आर बघा. आणखी आपल्याला शासन निर्णय काय आहे ते सविस्तर बघायचं आहे.
तिसरा मुद्दा आहे, अंड्यामध्ये उच्च प्रतीची प्रथिने असतात, तर केळी व स्थानिक स्थानिक फळामध्ये प्रथिने व कार्बोहायड्रेट्स असल्याने याच्या यांचा समावेश बालकांच्या आहारात केल्यास बालकांची वाढ चांगल्या प्रकारे होऊन त्यांची रोगप्रतिकारशक्ती वाढून पोषण स्थितीमध्ये सुधारणा होऊ शकेल. त्या अनुषंगाने मा राज्यपाल महोदय आदिवासी क्षेत्रातील सात महिने सहा वर्षीय वयोगटातील बालकांना अंडी, केळी उपलब्ध करून देण्याचे निर्देश दिले आहेत. तसेच मा वित्तमंत्री यांच्या सन दोन हजार सोळा सतराच्या अर्थसंकल्पीय भाषणामधील भाग क्रमांक मुद्दा क्रमांक एकोणनव्वदनुसार सात महिने ते सहा वर्षे वयोगटातील बालकांना एक वेळ आहार देण्याची सूचना केलेली आहे. भारतरत्न डॉक्टर A P J Abdul Kalam अमृत आहार योजनेसाठी स्थापन केलेल्या राज्यस्तरीय स संनियंत्रण समितीच्या दिनांक सव्वीस चार दोन हजार सोळा आणि पंधरा सात दोन हजार सोळा रोजी झालेल्या बैठकामध्ये याबाबत चर्चा होऊन सात महिने ते सहा वर्ष वयोगटातील सर्व बालकांना अंडी, केळी, ऋतुमानानुसार फळे इत्यादीचे अतिरिक्त आहार उपलब्ध करून देण्याची योजना ही Bharat Ratna doctor A P J Abdul Kalam अमृत आहार योजना टप्पा दोन म्हणून राबवण्याची सूचना केलेली आहे. त्या अनुषंगाने सदर योजनेची अंमलबजावणी सुरू करणे व त्या संदर्भातील मार्गदर्शक सूचना निर्गमित करण्याची व बाब शासनाच्या विचाराधीन होती. आता आपल्याला शासन निर्णय काय आहेत हे आपल्याला बघायचं आहे. चॅनलला सबस्क्राईब केलं असेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला स्किप करू नका, पूर्ण व्हिडिओ बघा, सविस्तर आपल्याला बघायचं आहे. तर बघा, पहिला मुद्दा हा अनुसूचित क्षेत्र व अतिरिक्त आदिवासी उपाययोजना क्षेत्रात असलेल्या अंगणवाडी अंतर्गत सात महिने ते सहा वर्ष वयोगटातील सर्व बालकांना प्रतिदिन शाकाहारी अशा शाकाहारी मुलांना दोन केळी व मांसाहारी मुलांना एक उकडलेले अंडे आठवड्यातून चार वेळा म्हणजे महिन्यातून सोळा दिवस एका एक वेळेचे अतिरिक्त आहार देण्याची मान्यता देण्यात येत आहे. तर बघा, आठवड्यातून चार वेळा म्हणजे महिन्यातून सोळा दिवस वे वेळेस अतिरिक्त आहार देण्याची मान्यता देण्यात येत आहे. दुसरा मुद्दा आहे, सात महिने ते सहा वर्ष वयोगटातील सर्व बालकांसाठी राबवायची ही योजना Bharat Ratna doctor A P J Abdul Kalam अमृत आहार योजना टप्पा दोन म्हणून राबवण्यात यावी. तिसरा मुद्दा, Bharat Ratna doctor A P J Abdul Kalam अमृत आहार योजना टप्पा दोन अंतर्गत अंगणवाड्यामध्ये अतिरिक्त आहार देण्याची सुरुवात दिनांक नऊ ऑगस्ट दोन हजार सोळाच्या जागतिक आदिवासी दिन दिनापासून करण्यात यावी. या अतिरिक्त आहारासोबत तीन ते सहा वर्ष वयोगटातील मुलांना सध्या देण्यात असलेल्या येत असलेल्या नियमित आहार सुरू राहील. चौथा मुद्दा आहे, सात महिने ते सहा वर्ष वयोगटातील बालकांना पर्याप्त अंशांक प्रथिने व पोषणतत्व नियमित देणे आवश्यक असल्याने चार दिव दिवसा दिवसाव्यतिरिक्त अंडी, केळी, ऋतुमानानुसार फळे देण्यासाठी ग्रामपंचायतीकडे असलेला पेसा अबंध निधी, जिल्हा परिषदकडे निधी व C A C S R निधीमधून खर्च करण्यात यावा. या संदर्भ संदर्भ संदर्भात उपमुख्य कार्य अधिकारी बालकल्याण जिल्हा परिषद व प व प्रकल्प अधिकारी एकात्मिक बालविकास प्रकल्प यांनी इतर दिवसासाठी अंगणवाडी अंतर्गत बालकांना अतिरिक्त आहार उपलब्ध कर करण्यासंदर्भात संबंधित यंत्राशी समन्वय साधून कारवाई करावी. पाचवा मुद्दा, या योजनेअंतर्गत सात महिने ते सहा वर्ष गटातील सर्व लाभार्थी बालकांची नोंद अंगणवाडी सेविकेने स्वतंत्र नोंदवहीत करून नियमितपणे अद्ययावत करावी. बालकांना अंडी, केळी, ऋतुमानानुसार फळे आठवड्यातून चार वेळा वाटपाचे दिवस स्थानिक परिस्थिती लक्षात घेऊन प्रकल्प अधिकारी एकात्मिक बालविकास सेवा योजना या यांनी अंग अंगणवाड्यांना निश्चित करून द्यावे. सातवा मुद्दा आहे, या योजनेअंतर्गत मांसाहारी मुलांना कोंबडीचे एक उकडलेले अंडे व शाकाहारी मुलांना दोन केळी याप्रमाणे प्रति लाभार्थी पाच रुपये या कमाल मर्यादित खर्च अनुदेय राहील. अंडे दे उक उकडून देण्यासा देण्याची जबाबदारी अंगणवाडी सेविका मदतनीस यांची राहील. आठवा मुद्दा, अतिरिक्त आहारामध्ये अंडे द्यायचे आहे, परंतु काही ठिकाणी स्थानिक बाजारातून अंडी उपलब्ध होणे शक्य नसल्याने तसेच काही शाकाहारी कुटुंबामध्ये लाभार्थी अंडी घेणार नसले नसल्यास किंवा मुलांना अंडी देणे खाऊ घालणे शक्य नसल्यास अशा बालकांना केळी ऋतुमानाप्रमाणे फळ देण्यात यावे. नववा मुद्दा आहे, तीन ते सहा वर्ष वयोगट वटा वयोगटातील बालके अंगणवाडीमध्ये येऊन नियमित पोषण आहार घेत असल्यामुळे अशा बालकांना प्रस्तावित अतिरिक्त आहार अंगणवाडीमध्ये घेऊ ये घेता येईल. तर सात महिने ते तीन वर्ष वयोगटातील मुला बालकांना अंगणवाडीमध्ये हा अति अतिरिक्त आहार घेण्यासाठी मातांनी बालकांना स्वतः घेऊन यावे आणि आहार मातांनी स्वतः बालकांना खाऊ घालावे. त्या अनुषंगाने आहार समितीने स्तनदा माता स्व स्तनदा मातांनी त्याच्या त्यांच्या बालकांना हा अतिरिक्त आहार देण्यासाठी प्रोत्साहित व अद्युती करावे. दहावा मुद्दा आहे, अंडे व केळी ही ना ना नाशिवंत असल्याने ही ताजी व खाण्यास योग्य असताना बालकांना द्यावी द्यावीत. तसेच अंडी उकळल्यानंतर बालकांना लगेच खाण्यासाठी देण्यात यावी. सात महिने ते तीन वर्ष वयोगटातील बालकांना अंडे व केळी बारीक करून स्मॅश देण्याची देण्याची शक्यता दक्षता घ्यावी. अकरावा मुद्दा आहे, Bharat Ratna doctor A P J Abdul Kalam Amrit Aahar योजनेअंतर्गत अंगणवाडी स्तरावर स्थापन केलेल्या आहार समितीच्या मान्यतेने अंगणवाडी सेविकांना स्थानिक बाजारातून अंडी, केळी, ऋतुमानानुसार फळे इत्यादी खरेदी करावी. बारावा मुद्दा आहे, सदर योजनेसाठी जिल्हा वार्षिक आदिवासी उपाययोजनेअंतर्गत निधी उपलब्ध करून देण्यात आलेले आहे. उपमुख्य कार्य अधिकारी बाल कल्याण जिल्हा परिषद यांनी प्राप्त झालेले अनुदान प्रकल्प अधिकारी एकात्मिक बालविकास प्रकल्प यांच्यामार्फत Bharat Ratna doctor A P J Abdul Kalam Amrit Aahar योजनेअंतर्गत अंगणवाड्यासाठी स्थापन केलेले आहार समितीच्या बँक खात्यामध्ये अंगणवाड्यातील लाभार्थी बालकांच्या संख्येनुसार वितरित करावा. साधारणपणे तीन महिन्याचे आगाऊ अनुदान आहार समितीच्या बँक खात्यामध्ये वितरित कर करावे व त्या त्याचा विनियोग अंगणवाडी अंतर्गत लाभार्थी मुलांच्या उपस्थितीनुसार करण्यात यावा.
व्हिडिओ जास्त लाँग होणार आहे तर व्हिडिओला स्किप करू नका, व्यवस्थित हा जी आर बघा आणि पूर्ण व्हिडिओ बघा, व्हिडिओला स्किप करू नका प्लीज. तर बघा या ठिकाणी तेरा नंबरचं पॉईंट आहे, भारतरत्न रत्न डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम अमृत आहार योजना टप्पा दोन अंतर्गत सात महिने ते सहा वर्ष वयोगटातील बालकांना अंगणवाड्यामध्ये अंडी, केळी ऋतुमानानुसार फळे देण्याची योजना सुरू करणे, अंगणवाड्यांना अनुदान उपलब्ध करून व योजना अखंडपणे सुरू ठेवणे याची सर्वांची जबाबदारी उपमुख्य कार्य अधिकारी बाल कल्याण जिल्हा परिषद यांची राहील. चौदावा मुद्दा आहे, भारतरत्न doctor A P J Abdul Kalam अमृत आहार योजना टप्पा दोन संदर्भातील जिल्हानिहाय जिल्हा वार्षिक आदिवासी उपाययोजनेतून उपलब्ध करून दिलेल्या तरतुदीचे आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना यांनी नियोजन व सहनियंत्रण करावे, तसेच निधीच्या उपलब्धता वेळोवेळी आढावा घेऊन अतिरिक्त तरतूद तरतुदीची आवश्यकता भासल्यास शासनास अवगत करावे. पंधरावा मुद्दा आहे, अंडी व केळी व ऋतुमानानुसार फळे खरेदी केलेल्या रकमेची देयक अंगणवाडी सेविकांनी त्यांचे अंगणवाडी केंद्रात ठेवावीत. अंगणवाडी सेविकांनी मूळ भारतरत्न doctor A P J Abdul Kalam अमृत आहार योजना व टप्पा दोन योजनेअंतर्गत खरेदीच्या स्वतंत्र नोंदी ठेवाव्यात व त्यांचे लेख आहार समितीत सादर करावे. सदर लेखाच्या व लाभार्थी महिला बालकांच्या मानसिक अहवाल संबंधित प्रकल्प अधिकारी एकात्मिक बालविकास यांना सादर करावा. सदर प्रकल्पनिहाय मानसिक अहवाल उपमुख्य कार्य अधिकारी बाल कल्याण यांना सादर करून त्यानंतर हा मानसिक अहवाल व उपयुक्तता प्रमाणपत्र आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना नवी मुंबई यांना सादर करावा करण्यात यावा. आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना नवी मुंबई यांनी सदर एकत्रित अहवाल आदिवासी विकास विभाग व महिला बालविकास विभागाला सादर करावा. सोळा नंबरचा पॉईंट आहे, तर बघा सदर योज स एकोणावीस नंबरचा पॉईंट आहे, तर या ठिकाणी बघा सदर योजनेकरिता खर्च मागणी क्रमांक पाच बावीस पंचवीस अनुसूचित जाती व अनुसूचित जमाती व इतर मागासवर्गीयांचे कल्याण पंच पंचवार्षिक योजनेअंतर्गत योजना दोन अनुसूचित जमातीचे कल्याण सातशे शहाण्णव जनजाती क्षेत्र उपाययोजना व एक जनजाती क्षेत्र उपाय योजना अंतर्गत योजना एक एक महाराष्ट्र जिल्हा परिषद व पंचायत समिती अधिनियम एकोणीसशे एकसष्ट यांच्या कलम एकशे तेवीस, एकशे सत्त्याऐंशी आणि एकशे दोनशे एकसष्ट अन्वये जिल्हा परिषदांना अनुदान लेखा शीर्ष बावीस चौ छत्तीस झिरो दोनशे सत्त्याण्णव एकतीस सहाय्यक अनुदान वेतना वेतनेतर या लेखा शीर्षाखालील मजूर अनुदानातून भागवण्यात यावा.
शेवटचा पेज आहे. तर बघा, हा व्हिडिओ जास्त जास्त शेअर करा आणि पूर्ण व्हिडिओ बघा की doctor A P J Abdul Kalam अमृत आहार योजनेमध्ये काय काय दिले जाते आणि कोणत्या पद्धतीने प्रोसेस आहे आणि कोणत्या पद्धतीने सर्व ए केळी, अंड अंडे, फोडे, फळे क कश कोणत्या पद्धतीने आपल्याला विकी विकत घ्यायचं आणि कसं आपल्याला अंगणवाडी सेविका तीन ते सहा तीन सहा ते तीन वर्ष वयोगटातील मुलांना हे खाऊ घालायचं आहे. तर बघा, या ठिकाणी सदर शासन निर्णय महिला व बालविकास विभागाच्या अनौपचारिक संदर्भ क्रमांक एबावी दोन हजार चौवा चौदा एकशे चौसष्ट पाच दिनांक पाच आठ दोन हजार सो सोळा अन्वये प्राप्त झालेल्या सहमतीचे निर्गमित करण्यात येत आहे. तर सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासन W W dot government dot in या वेबसाईटवरती जाऊन तुम्ही doctor A P J Abdul Kalam अमृत आहार योजनेचं तुम्ही जी आर डाउनलोड करू शकता. या पद्धतीने तुम्हाला तीन ते सहा ते तीन वर्ष वयोगटातील मुलांना अंडे, केळी, फळे हे तुम्ही त्या ठिकाणी ऋतुमानानुसार तुम्हाला त्या ठिकाणी मुलांना अवेलेबल करून द्यायचं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब, लाईक, शेअर आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहील आणि नवीन अपडेट अंगणवाडीचे आली तरी मी या चॅनलवरती अपलोड करत असतो. अंगणवाडीचं नवीन जे आर आला किंवा नवीन अपडेट आली तेही मी या ठिकाणी अपलोड करत असतो आणि एखादी भरती असेल, जाहिरात असेल, त्याच्याबद्दल ऑनलाईन ॲप्लिकेशन कसं फिलअप करायचं तेही मी अपलोड करत असतो. तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.